संपूर्ण समाज कल्याण अध्ययन, प्रश्न उत्तर स्पष्टीकरणासह चर्चा खास तुमच्यासाठी. सर्व विद्यार्थी मित्रांना सस्नेह नमस्कार. मित्रांनो, आपण आता समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट बचा अभ्यासाला लागलेलो आहोत. आता आज समाज कल्याण अध्ययन भाग पाचमध्ये आपल्याला बघायचं आहे समाजकार्याशी संबंधित मानसशास्त्र. लक्षात घेऊया यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्याला परीक्षेसाठी इम्पॉर्टंट आहेत आणि त्या प्रश्न उत्तर चर्चा परिसंवादाच्या माध्यमातून आपण स्पष्टीकरण स्वरूपात समजून घेऊया. ओके, लगेच आपण पहिल्या प्रश्नाकडे वळूयात. पहिला प्रश्न म्हणतोय की वाढ ही कोणत्या गुणधर्माच्या अनुषंगाने होत असते? त्याच्यामध्ये चार ऑप्शन दिलेले आहेत, अनुवांशिक, परिवेश, समाज आणि संस्कृती. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा वाढ हा विषय असतो तो आपल्या अनुवांशिक गोष्टीशी जास्त निगडीत असतो, कारण समाज, संस्कृती, परिवेश हे कसे समूह आणि सामाजिक घटक झाले. पण व्यक्तिशः जर आपण विचार केला तर अनुवांशिक पद्धतीनेच वाढ म्हणजे एखाद्या व्यक्तीची किंवा एखाद्या माणसाची, स्त्रीची वाढ ही किंवा त्या कुटुंबाची वाढ ही अनुवांशिक पद्धतीने होते. त्यामुळे आपलं उत्तर आहे अनुवांशिक, ऑप्शन अ. मित्रांनो, आपला पुढला प्रश्न आहे, खालील कोणता बदल वाढ व विकासातील बदल म्हणून मानण्यात येत नाही? आणि ऑप्शन दिलेले आहेत अ आकारमानातील बदल, ब प्रमाण बदल, क जुन्या शारीरिक रचना व जुने वर्तन प्रकार जाणे, ड संस्कृतीतील बदल. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की आधीचा जो प्रश्न होता त्याच्यातलाच एक भाग म्हणून आपल्याला याच्याकडे बघता येईल. म्हणजे आकारमान, प्रमाण, जुन्या शारीरिक जु हे अनुवांशिक पद्धत आहे आणि संस्कृती हा जो बदल आहे तो वाढ आणि विकासामध्ये किती घडून येतो, कसा त्याला मॉनिटर करता येत नाही. त्याच्यामुळे चुकीचं जे आपलं उत्तर आहे म्हणजे ऑप्शन जे उत्तराचा जो विषय आहे तो आहे ड, संस्कृतीतील बदल हा बदल म्हणून मानण्यात येत नाही, ऑप्शन डी. ओके, या मालिकेतील तिसऱ्या प्रश्नाकडे आपण वळूया. हा प्रश्न म्हणतोय की परिपक्वता व अनुभव यांच्या परिणामातून घडून येणाऱ्या परिवर्तनाच्या प्रगत सूचक मालिकेला काय म्हणतात असा हा प्रश्न आहे. अ वाढ म्हणतात, ब विकास म्हणतात, क बदल म्हणतात की ड परिवर्तन म्हणतात. आता परिपक्वता आणि अनुभव जेव्हा घडून येतो आणि त्या परिणामातून विकास, प्रगती, डेव्हलपमेंट, प्रोग्रेस ज्याला म्हणतो तो होत असतो. त्याच्यामुळे वाढ ही अनुवंशिक आहे किंवा ती त्या परिणामातून आपण जाणवते. बदल हा चेंजमध्ये येतो आणि परिवर्तन हे घडत असते. It is a regular and running process. पण जेव्हा परिपक्वता आणि अनुभव एकत्र येतात, त्यांचा जो परिणाम आहे तो विकास आणि प्रगतीच्या माध्यमातून जाणवतो. म्हणून आपलं उत्तर आहे ऑप्शन ब, विकास हा आपल्या परिपक्वता व अनुभव यांच्या परिणामातून जाणवतो. ऑप्शन ब. आपला पुढला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या घटकांवर विकास अवलंबून असतो, म्हणजे प्रगती कशावर अवलंबून असते? अ व्यक्तीला मिळणारे अनुभव, ब त्याचा परिवेश, क अनुवंशिकता की ड व्यक्तीला मिळणारे अनुभव, परिवेश व तिची अनुवंशिकता. म्हणजे वर त्या तिन्ही ऑप्शनला एकत्रित करून ड दिलेला आहे. अगदी सोपं आहे उत्तर. ड हे आपलं ऑप्शन आहे, उत्तर आहे. कारण विकास हा फक्त व्यक्तीचा अनुभव, परिवेश किंवा अनुवंशिकता यावरच नाही, तर हा व्यक्तीला मिळणारे अनुभव, परिवेश आणि तिची अनुवंशिकता या तिघांवरही सारख्याच पद्धतीने अवलंबून असतो. ऑप्शन ड. पुढला प्रश्न आहे, गर्भधारणेच्या वेळी मातेकडील व पित्याकडील किती रंगसूत्रे जोडी रूपाने फलित अंडपेशीत येतात? म्हणजे एखादा बाळ जेव्हा जन्माला येण्याची प्रोसेस सुरू होते, बायोलॉजिकल, सायकोलॉजिकल म्हणजे मानसशास्त्राशी रिलेटेड आणि आपल्या अभ्यासक्रमाचा हा प्रश्न आहे. पण हा प्रश्न जो आहे याचं उत्तर अगदी कन्फर्म हे पाठच करून ठेवावं लागेल, लक्षात ठेवावं लागेल. तर याचं उत्तर आहे छेचाळीस रंगसूत्रे. त्याच्यामुळे ऑप्शन क्रमांक क हे आपलं उत्तर आहे. फोर्टी सिक्स रंगसूत्रे गर्भधारणेच्या वेळी मातेकडील व पित्याकडील जोडी रूपाने फलित अंडपेशीत येतात. ऑप्शन क. पुढला प्रश्न, खालीलपैकी कोणते सिद्धांत विकासाच्या सिद्धांतांसंदर्भात भाकिते व्यक्त करतात? पहिला सिद्धांत, विकासात बदल असतो. दुसरा, सुरुवातीचा विकास हा नंतरच्या विकासापेक्षा सोपा असतो. तिसरा, विकासाची तऱ्हा किंवा पद्धती आधीच वर्तवता येते. आणि चार नंबर, विकासात व्यक्तिभिन्नता असते. आणि याचे ऑप्शन्स आहेत. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर देताना लक्षात घ्यावं लागेल की विकास हा बदलसुद्धा आहे. विकास आणि त्याच्या पद्धती आपल्याला वर्तवता येतात, कुठली स्टाईल, कुठली मेथड आपण वापर. आणि विकासात व्यक्ती भिन्नता असते. म्हणजे पहिलं, तिसरं आणि चौथं जे विधान आहे किंवा सिद्धांत आहे त्याच्यावर जर आपण विचार केला तर आपल्याला ते योग्य वाटतात. परंतु सुरुवातीचा विकास हा नंतरच्या विकासापेक्षा सोपा असतो असं कुठेही आपण वर्तवू शकत नाही किंवा म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे दोन हे ऑप्शन चुकीचं असल्यामुळे आपलं जे उत्तर आहे ते राहणार आहे ब, म्हणजे एक, दोन आणि चार हे वक्तव्य किंवा हे सिद्धांत अगदी योग्य आहेत. त्याच्यामुळे ऑप्शन ब हे उत्तर आहे. पुढला प्रश्न आहे, विकासाच्या अवस्थेत येणाऱ्या अडचणींचा परिणाम खालील कोणत्या घटकांच्या समायोजनावर होतो? पहिलं ऑप्शन आहे शारीरिक, दुसरं मानसिक आणि तिसरं सामाजिक. आता ऑप्शन्स आपल्याला दिलेले याच्यामध्ये अ फक्त पहिल्या व दुसऱ्यावर परिणाम होतो, ब फक्त पहिल्या व तिसऱ्यावर परिणाम होतो आणि क फक्त दुसऱ्या व तिसऱ्यावर होतो आणि ड ऑप्शनमध्ये आहे एक ते चार सर्व घटकांवर परिणाम होतो, म्हणजे शारीरिक, मानसिक आणि सामाजिक. तर आपला ऑप्शन राहणार आहे ड, कारण विकासात येणाऱ्या अडचणी ह्या शारीरिक, मानसिक, सामाजिक कशाही असू शकतात. एखादा व्याधी, रोग म्हणजे शारीरिक, मानसिक म्हणजे मनाची उद्विग्नता, टेन्शन आणि सामाजिक म्हणजे समूहामध्ये राहताना येणाऱ्या अडचणी. त्यामुळे आपलं ऑप्शन राहणार आहे इथे अगदी सोपं आहे, पण समजून घेणं गरजेचं आहे. म्हणजे तीनही गोष्टींवर ह्या अडचणी विकासाच्या अवस्थेत येणाऱ्या अवलंबून असतात. ऑप्शन ड. पुढला प्रश्न आहे, जन्मोत्तर पर्यावरण किती विभागात विभागले गेले आहे? ऑप्शन्स आहेत दोन, तीन, चार, पाच. अबकडच्या माध्यमातून हे ऑप्शन्स आपल्यासमोर आहेत. तर जन्मोत्तर पर्यावरण किती विभागात विभागले गेलेले आहे हे आपल्याला नेहमी लक्षात ठेवायचं आहे, कारण ह्याचा कन्फ्युजन होऊ शकतो. कारण बरेचसे प्रश्न हे सांख्यिक स्वरूपाचे, तिथे आपल्याला संख्या विचारलेली असते. त्याच्यामुळे याचं उत्तर आहे तीन विभागात विभागले गेलेले आहे. ऑप्शन ब, तीन विभाग. पुढला प्रश्न, व्यक्तीच्या जन्मपूर्व अवस्थेपासून ते मृत्यूपर्यंतच्या कालावधीत प्रामुख्याने रिकामी जागा टप्पे मानले जातात. त्याचे ऑप्शन्स आहेत सात टप्पे, पाच टप्पे, आठ टप्पे की नऊ टप्पे. अ ब कडमध्ये आपल्याला ऑप्शन्स दिलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, पाठ करायचं आहे आणि नेहमीसाठी आपल्याला लर्न करून ठेवायचं आहे, कारण याच्यामध्ये कुठेही आपण अंदाज लावू शकत नाही. जे आहे ते वास्तविक आठ टप्पे, म्हणजे ऑप्शन क, व्यक्तीच्या जन्मपूर्व अवस्थेपासून ते मृत्यूपर्यंत हा जो जीवन कालावधी आहे हा आठ टप्प्यामध्ये आपल्याला बघायला मिळतो. ऑप्शन क. पुढला प्रश्न आहे, खालील विधानातील कोणते विधान व्यक्ती विकासावर परिणाम करणाऱ्या प्रेरणा या घटकाशी संबंधित नाही? नाही म्हटलंय. ऑप्शन अ आहे, मानवी विकासात व्यक्तीकडून घडणारे वर्तन हे त्याच्या प्रेरणांवर अवलंबून असते. ब, प्रेरणा या तीन प्रकारच्या असतात. क, प्रेरणांच्या पूर्तीच्या अभावी व्यक्तीचे जीवन धोक्यात येण्याची शक्यता असते. आणि ड, प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष अनुभवातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला स्थायी भाव येतो. हे चार ऑप्शन आपल्याला दिलेले आहेत. आता व्यक्ती विकासावर परिणाम करणाऱ्या प्रेरणा रिलेटेड घटकांशी म्हणजे प्रोत्साहन, मोटिवेशन याच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या, याच्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा भाग लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे प्रेरणा हा शब्द येतो कुठे. जिथे प्रेरणा हा शब्द येतो ते उत्तर किंवा ते जे ऑप्शन आहे, ते जे विधान आहे ते शक्यतो चुकीचं असू शकत नाही. आणि म्हणूनच पहिलं, दुसरं, तिसरं म्हणजे अ ब क याच्यामध्ये प्रेरणा हा शब्द आहे. प्रेरणावर अवलंबून आहे. प्रेरणेचे तीन प्रकार असतात. प्रेरणाच्या पूर्ततेच्या अभावी व्यक्तीचं जीवन धोक्यात येण्याची शक्यता असते. हे अ ब क मध्ये आपल्याला दिसतं. पण ड काय म्हणतंय की प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनुभवातून व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाला स्थायी भाव येतो, परंतु त्याच्याशी प्रेरणा हा शब्द, प्रेरणा हा घटक रिलेटेड आहे का? फार शक्यता कमी असते आहे त्याची. त्यामुळे ड हे जे आहे घटक, हा जो घटक आहे या प्रेरणा घटकाशी जो संबंधित आहे तो इथे आपल्याला दिसत नाही. त्यामुळे ड हे उत्तर आपल्याला संयुक्तिक घ्यायचं आहे, म्हणून ऑप्शन ड हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, या सत्रामध्ये आपण महत्त्वपूर्ण प्रश्नांवर चर्चा केली ज्यात मानसशास्त्र इन्व्हॉल्ड आहे. पुढल्या सेशनमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत अभ्यास करा, काळजी घ्या. धन्यवाद.